हा नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी दयानंद विश्वनाथ Killare, मुक्काम पोस्ट कोकळगाव, तालुका निलंगा, जिल्हा लातूर. तर मित्रांनो, आपल्याला हे सेंद्रिय शेतीमधलाच आपण ऊस बघतोय. तर मित्रांनो, हे आठ फुटा पट्ट्यामध्ये अंतर आठ फुटात ठेवलं आहे आणि दोन काकरीच्यामध्ये पाच फूट अंतर ठेवलं आहे. तर पाच आठचं ह्या नियोजन केलेलं आहे. तर मित्रांनो, आठच फुटाचा पट्टा का? तर हे काय आठ फुटाचा पट्टा ठेवून वाया काहीच घालवायचं नाही मित्रांनो. आतापर्यंत आपल्याला पट्टा पद्धत बरेच शेतकरी लावले रासायनिकमध्ये आणि त्यांनी नुसतं जे गवत येतं पट्ट्यामध्ये ते तणनाशक मारणे किंवा खुरपून काढणे ह्याच्यामध्येच मेंटेनन्समध्येच गेले. आणि रासायनिकमध्ये काय होतं आहे, जे ऊसाच्या मुळे आहेत ते वर्षाला कुजत जातात, त्याच्यामुळे आपल्याला रासायनिकमध्ये जास्तीत जास्त दिवस ऊस ठेवता येत नाही. तरी आठ फूट अंतर ठेवल्यामुळं मित्रांनो, ह्याच्यामध्ये कसं आहे, ऊस लावण्याच्या अगोदर आपण तीन बेवडाची पिके घेतलेत, ठीक आहे, नंतर ऊस लावला. तर कसं आहे, जे बेवडाचं जे आपल्याला जे जमिनीमध्ये अन्न घटक जे स्थिर झाली बेवड करून ते ऊस वापला आणि फुटवे करेपर्यंत ठीक आहे, तेवढं लागू झालं. आणि नंतर काय, तिच्यासाठी आपण हरभऱ्याचं पीक पुन्हा पीक घेतलं. हरभऱ्याचा म्हणजे अगोदर हरभरा पेरला आणि पुन्हा सऱ्या काढल्या आणि सऱ्या जेव्हा आपल्याला ऊस लावायचा आहे म्हणजे हरभरा फुला फुलोऱ्या अवस्थेच्या पुढे गेल्यानंतर ते सऱ्या आपण बैलाच्या सहाय्यानं फाळक्याच्या नांगरानं सळून घेतल्या आणि तिच्यामध्ये एक डोळ्याचं बेणं लावलं आपण. तर हरभरा आणि पिंगलानं पाणी दिलं ऊसासहितच, तर हरभरा पण आला आपल्याला. तर एकरी बघा सात कट्टे हरभरे याच्यामध्ये निघालेत आपल्याला एक एकरला. तर हरभरा निघाल्या निघाल्या आपण आता जे लगेच हरभरा निघाला आणि जे मधला काळं रान होतं तर पाच फुटामध्ये आपण एक उडीद टाकला होता, कंप्लीट उडीद टाकला होता हिरवळीचं खत करण्यासाठी. आणि आठ फुटामध्ये असा सलम टाकला होता, ऊसाला अडचण होऊन असे एक फूट दीड फूट रान सोडून असा अख्खा रानामध्ये सलम टाकला होता आणि पिंगलानं पाणी दिल्यावर तो सलम एवढा आला होता. तर तेवढा सलम आपण हिरवळीचं खत म्हणून ह्याच्यामध्ये जिरवलं आहे. मग मिर जे बाळबांधणी करतो किंवा मिरगाच्या वेळेस आपण हे सगळं हिरवळीचं खत आतमध्ये गाडलं किंवा आच्छादन करून टाकलं. नंतर पण आपण रान काळं ठेवलं नाही मित्रांनो. हे बघा, नंतर हे काळ्या रानामध्ये अख्ख्या रानामध्ये असा उडीद आपण टाकून दिला आणि हा उडीद हे इतका उडीद असा उंच आला. तर ह्या उडदाची आपल्याला रास पण नाही करायची. तर सगळ्यात आपल्याला काय जास्तीत जास्त बेवडाचं पीक म्हणलं तर उडीद आहे, ठीक आहे. तर हे ओळखून आपण अख्ख्या रानामध्ये उडीद टाकल्यामुळं तर बघा आठ फुटामध्ये पण उडीद वापलाय आणि पाच फुटामध्ये पण उडीद वापलाय. तिकडे पण थोडं दाखवा, पाच फुटामध्ये पण उडीद वापला, म्हणजे गवत वापायचं थांबलं आणि अख्ख्या रानामध्ये आपला उडीद वापल्यामुळं जबरदस्त असं नायट्रोजन बी स्थिर झाला, गेचव्यासाठी आच्छादन पण झालं आणि ऊसाची अशी जबरदस्त वाढ. आणि ऊस पण बघा तुम्ही, आता सहा महिन्याचा ऊस आहे, तर आता कमी जास्ती दहा बारा कांड्यावर ऊस आहे आणि एका ऊसाचं वजन कमीत कमी तीन ते चार किलो तर होणार आहे मित्रांनो. तर बघू आपण नंतर अजून आणखीन काही व्हिडिओमध्ये पण आपण नंतर भेटत जाऊ, ठीक आहे, धन्यवाद.